आपण हे परवळची भाजी बघणार आहोत कशी बनवायची. हे धुवून घेतलेले, हे असे कापून घ्यायचे. त्याच्यामध्ये ह्या अशा बिया असतात, हे बिया काढून घ्यायच्या. बघा, हे त्याच्या आतमधलं असतं, काढून घ्यायचं आणि याची बारीक फोडी करायच्या. त्यानंतर मी इथं तुरीची डाळ, तुमच्या आवडीनुसार मुगाची किंवा हरभऱ्याची डाळसुद्धा भिजवून घेऊ शकता. तर भाजीला सुरुवात करूया. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि आता हे जे आपण परवळ जे चिरून घेतलेलं होतं आधी तेलामध्ये परतून घ्यायचे चांगले. थोडेसे असं मऊ झाले की मग बाजूला काढून घ्यायचे आणि मग फोडणी घालून पुन्हा आपल्याला ही भाजी त्यामध्ये भाजी तेलामध्ये अशी परतून घ्यायची, थोडी वाफवून घेतलेली आहे. बघा, भाजी तेलामध्ये अशी वाफवून घेतलेली आहे. इथे कांदा आहे, टोमॅटो कापून घेतलेला आहे आणि लसूण, आलं आणि कोथिंबीर हे थोडंसं असं वाटून घेतलेलं आहे. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि आता आपण याच्यामध्ये कांदा घालणार आहोत. कांदा तेलामध्ये चांगला असं परतून घ्यायचा. त्याचा रंग बदलला की टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो घालून परतणार आहे. मी कांद्यामध्ये मीठ घातलं, मिठामुळे रंग लगेच बदलतो कांद्याचा आणि कांदा पटकन शिजतो. तिखट टाकलं, थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे हळद, मीठ आणि मसाला आपला चांगला एकजीव होतो. त्याच्यानंतर हा जो काही मसाला केलेला आहे आणि पडवळ याच्यामध्ये घालायचं. आणि हे चांगलं असं परतून घ्यायचं. तर भिजवलेली आपण तुरीची डाळ घालायची, हे पण चांगलं परतायचं आणि नंतर आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. जास्त पाणी घालायचं नाही, थोडंसंच पाणी घालायचं. डाळ शिजेल थोडीशी, अर्धा कच्ची शिजेल इतकं. भाजी झाकून ठेवायची. याच्यामध्ये कूट तुम्हाला आवडत असेल शेंगदाण्याचा हवा तर घाला, नाहीतर मग नुसते डाळ आणि पडवळची भाजी पण खूप छान लागते. पडवळची भाजी रेडी आहे, शिजलेली आहे बघा. डाळ पूर्ण फुटूपर्यंत शिजवायचं नाही, थोडीशी कच्चीच ठेवायची डाळ. आणि बघा, ही अशी आपली पडवळची भाजी खायला रेडी झालेली आहे. Bye bye.